चला मैत्रिणींनो, दिवाळीच्या फराळामध्ये आज आपण बनवूया खमंग कुरकुरीत अशी लसुनी शेव. सोडाचा वापर न करता एकदम कुरकुरीत अशी ही शेव बनते आणि जास्त वेळ बिलकुल लागत नाही, एकदम कमी वेळामध्ये ही शेव बनते. तर चला सुरू करूया. सर्वात आधी एक मोठं मिक्सिंग बाउल किंवा परात घ्यायचं, त्यावर चाळणी ठेवायची आणि यामध्ये आता बेसन पीठ टाकून घ्यायचं. तर आज मी इथे अर्धा किलो बेसन पिठाची बारीक शेव म्हणजे लसुनी शेव बनवत आहे. वजनामध्ये अर्धा किलो आणि कपामध्ये तीन कप हे बेसन भरलं आहे. यामध्ये तीन टेबलस्पून एवढं तांदळाचं बारीकवालं पीठ घालायचं. एक कप बेसनासाठी एक टेबलस्पून एवढं तांदळाचं पीठ घेतलं की शेव मस्त कुरकुरीत होते. आता हे सगळे पीठ म्हणजे तांदळाचं पीठ आणि बेसनाचं पीठ जे आहे ते मस्त चाळून घेतलंय. चाळून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण बेसनमध्ये आणि तांदळाच्या पिठामध्ये जर काही मोठे चंक्स असले ते निघून जातील, साच्यामध्ये अडकणार नाही. तर आता बेसन आणि तांदळाचं पीठ चाळून झालं की यामध्ये मसाले टाकायचे. एक चम्मच मिरची पावडर घातले, अर्धा चम्मच हळद, वन फोर्थ टीस्पून हिंग, चवीनुसार मीठ. सगळे मसाले घातल्यानंतर चम्मचने सगळे मसाले बेसनामध्ये मिक्स करून घ्यायचे. सगळे मसाले मिक्स झाले की यामध्ये चार टेबलस्पून एवढं कडकडीत गरम तेलाचं मोहन घालायचं. मोहन घातल्यामुळे सोडा घालायची गरज राहत नाही आणि शेवसुद्धा मस्त छान कुरकुरीत होते आणि खूप दिवसापर्यंत कुरकुरीतच राहते, नरम पडत नाही. तर व्यवस्थित चमच्याने मिक्स केल्यानंतर आता हाताने हे जे तेल आपण टाकलं आहे ते प्रत्येक बेसनाच्या कणाला लागलं पाहिजे अशा प्रकारे पिठामध्ये चोळून घ्यायचं. बघा हे तेल मी मस्त बेसन पिठाला लावून घेतलंय, चोळून घेतलंय, बाजूला ठेवून घेऊ. मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचं, त्यामध्ये एक टीस्पून जिरा, अर्धा टीस्पून ओवा घालायचा, भरपूर असा लसूण घालायचा कारण आपण लसुनी शेव बनवत आहे. तर तीस ते चाळीस कळ्या मी लसणाच्या घातल्या. थोडं पाणी घालायचं आणि मिक्सरला याची एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची, बिलकुल अशा प्रकारे. आता जे बेसन आपण मिक्स करून बाजूला ठेवलं होतं त्यामध्ये हे लसणची पेस्ट आपल्याला घालायची आहे, पण अशीच नाही घालायची, याला चाळणीमधून चाळून घेऊन घालायचं आहे, कारण यामध्ये जे जिरा, ओवं, लसूण वगैरे त्याचे एक्स्ट्रा थिक पार्टिकल असतात ते चाळणीमध्येच राहील आणि त्याचं पूर्ण फ्लेवर चाळणीच्या पाण्यातून म्हणजे लसणचं जे पाणी खाली पडतं त्यामध्ये येऊन जाईल. हवं असेल तर थोडं पाणी टाकून अजून पूर्ण फ्लेवर तुम्ही काढून घेऊ शकता अशा प्रकारे. तर थोडं पाणी घालून मी हे सगळं लसणचा फ्लेवर जो आहे तो काढून घेतला आहे आणि वरचा जो चोथा आहे तो तुम्ही आला लसणच्या पेस्टमध्ये भाजी करण्यासाठी वापरू शकता.
आता जे पाणी आहे त्यामध्येच पहिले हे बेसन जे आहे ते मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि अंदाजे नुसार नंतर मग थोडं पाणी घालायचं. हे जी बारीक शेव आपण बनवत आहे त्यासाठी बेसनाचं जे पीठ आहे ते एकदम सैलसरच मळावं लागतं. बघा, मी तेवढ्या पाण्यामध्ये मळून घेतलं, पण मला थोडं घट्ट वाटत होतं म्हणून मी थोडं पाणी अजून घातलं. साधारणतः दोन ते तीन टेबलस्पून पाणी घातलं, मिक्स करून घेतलं व्यवस्थित आणि आता परफेक्ट कन्सिस्टन्सी आलेली आहे. बारीक चाळणीमधून किंवा बारीक साच्यामधून पडायला पाहिजे म्हणून ह्या सेवचं जे बॅटर असतं ते थोडं सैलसरच असतं. बॅटर तयार झाला आहे. आज इथे माझ्याकडे स्टीलचा साचा आहे. तुम्ही तुमच्याकडे जो साचा असेल त्यानुसार तुम्ही ही सेव बनवू शकता. एकदम बारीकवाली चाळणी लावून घेतली आहे सेवची. सेवच्या साच्याला आतून तेल लावून घ्यायचं, जेणेकरून हे बॅटर आहे सेवच्या साच्याला बिलकुल चिटकणार नाही. आणि यामध्ये आता छोट्या चम्मचने हात न भरवता हे बॅटर टाकून घ्यायचं. बघा, हे सेव बनवताना बिलकुलही हात भरत नाहीये किंवा पसारा सुद्धा होत नाही. कमीत कमी भांड्यामध्ये ही सेव म्हणजे बनवून तयार होते आणि वेळ सुद्धा जास्त लागत नाही. एवढी मोठी सेव बनवायला मला फक्त अर्धा पाऊण तास वगैरे लागला. तर साच्यामध्ये हे सेवचं बॅटर भरून घेतलं, साचा बंद करून घेतला. आता ही सेव तळण्यासाठी तेल अगदी कडकडीत गरम करायचं आणि नंतरच ही सेव साच्याने अशा प्रकारे टाकून घ्यायची. जर तेल कमी तापलेलं असलं तर सेव ऑइली होईल. ही एक महत्त्वाची टीप आहे सेव ऑइली न होण्याकरिता. एका मिनिटामध्ये सगळं याच्यावरचा फेस कमी होईल. फेस कमी झाला की सेव दुसऱ्या साईडला पलटून घ्यायची आणि एखाद्या मिनिटानंतरच परत फेस एकदमच कमी होईल तर सेल ही फ्राय झालेली असेल. कलर पण छान आलेला आहे. टिश्यू पेपरवर काढून घ्यायचं, म्हणजे उरलं सुरलं जे तेल आहे ते सुद्धा टिश्यू पेपर ॲब्सॉर्ब करून घेईल. आणि ही लसुनी शेव तळताना मीडियम टू हाय फ्लेमवरच तळायची. लो फ्लेमवर तळलं तर सेव ऑइली होऊ शकते. अशाच प्रकारे बघा, मी पूर्ण लसुनी शेव तयार करून घेतलेली आहे आणि एवढ्याशा पिठामध्ये डब्बाभर लसूण शेव तयार झाली, एकदम खमंग आणि कुरकुरीत. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा.